Shri Swami mauli, जय श्री स्वामी समर्थ. जीवनात मार्ग दिसत नाही, काय करायचं काही सुचत नाही, कोणी मदतीला येत नाही, कोणाला काही सांगू शकत नाही, तर करा स्वामी समर्थांची 3 दिवसीय उपासना. मन निराश होऊन जात आहे, पुढचा काही ध्येयच नाही मिळत आहे, बिलकुल सगळीकडून आम्ही असहाय्य होऊन जातोय, खूप काही करतोय पण परिणाम शून्य. आपली बुद्धी, आपली तर्कशक्ती, जे काही सल्ले आहे ते सगळे काही फेल होऊन जातात. तेव्हा मात्र एकच उपाय असतो, संपूर्ण आत्मसमर्पण. आणि हे आत्मसमर्पण ज्यांच्याकडे केले म्हणजे श्री स्वामी समर्थ, तर आयुष्याचा अंधार नक्कीच दूर होईल. ते कुठेही, कधीही, केव्हाही, कोणत्याही स्वरूपात भक्ताच्या मदतीला धावून येतील. पण त्यासाठी मनात तीव्र भक्ती, श्रद्धा आणि शुद्ध भावना असावी. आता आपण पाहूया जे स्वामी समर्थांची उपासना आहे, ही आपली स्वामी समर्थांची उपासना जी आहे ही आत्मा जागृत करणारी एक साधना आहे, उपासना आहे. कधी आपल्याला असं होऊन जातं की कधी आपल्याला कळत नाही की स्वामींची कृपा आपल्यावर झाली आहे, तर ती स्वामींची कृपा कशी ओळखावी, त्यांची शिकवण काय आहे. जीवनात मार्ग नाही याचं स्वामींचं बोलवणे असतात, म्हणजे जीवनात मार्ग नाही आहे हेच तर स्वामींचे बोलवणे असतात. जेव्हा मार्ग नाही दिसत तेव्हाच तर आपण स्वामींकडे जातोय. आणि ह्याच्याकरता स्वामी आपल्या जीवनामध्ये असे काही कष्ट या अशी काही परीक्षा घेऊन येतात की आपण स्वामी सेवेमध्ये लागून जातो. स्वामींची उपासना, साधना, सेवा सगळे आपल्या आपल्या भावनेने सातत्याने करतात. पण स्वामी काय म्हणतात ते, जर आपल्या जीवनामध्ये अशी परेशानी आहे तर स्वामी काय सांगत आहे हे आपण नक्कीच मनापासून ऐका. स्वामी म्हणतात, मी काही जादूगर नाही, मी फक्त आरसा आहे. तुझं रूप तुला दाखवतो आणि जर तू स्वतःकडे नजरेने पाहिलंस ना तर तुझी शक्ती तूच ओळखशील. सगळे मार्ग बंद नाहीत, फक्त डोळे मीट. आता डोळे उघड आणि चालायला लाग, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींच्या या शिकवणीमध्ये काय छुपलं आहे आपण हे नक्की शांतपणे ऐका. स्वामी जे सांगत आहे ती उपासना कशी करायची आहे, काय करायचं आहे, पण त्याकरता आपल्याला स्वामींनी जे सांगितलं ते ऐकावं लागेल. कारण की प्रत्येक मंत्र जे असतात त्यांना सिद्ध करणं खूप जास्त गरजेचं असतं. आपल्याला असं वाटत असेल की मी आत्ता या मंत्राला तुम्हाला सांगत नाहीये की असा कोणता मंत्र आहे जो 3 दिवस उपासना केल्यावर तुम्हाला फलश्रुती मिळेल, पण त्या मंत्राचा उद्देश आणि त्या मंत्राला समजायकरता स्वामींनी आपल्या जीवनामध्ये काही शिकवण दिली आहे. जर ही शिकवण आपण ग्रहण केली तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये 3 दिवसीय उपासनेचं प्रतिफळ मिळेल. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
3 दिवसीय उपासना तेव्हाच फळते जेव्हा मन शांत असेल, हे स्वामींनी स्वतः सांगितलं आहे. जर आपण कोणत्या उलझणीमध्ये आहे तर आपलं मन शांत नाही राहत. आपल्या भक्तांना अशा वेळेस काय करावे हे स्वतः स्वामींनी सांगितलं आहे. स्वामींनी एक स्वरूपामध्ये तुम्हाला हे कळवलंय की तुम्हाला काय करायचंय. स्वामींकडे एक भक्त आला होता. त्याचे डोळे भरलेले होते, चेहऱ्यावर चिंता होती, जीवनात दिशा काही सुद्धा दिसत नव्हतं, ते दिशाहीन होता बिलकुल. त्याने स्वामींना वंदन करून विचारले, स्वामी मी खूपच प्रयत्न केले पण काहीच साध्य होत नाहीये, काहीच सुचत नाहीये, काहीच कळत नाहीये, सगळे मार्ग बंद झाले आहे. जसं आपल्याबरोबर झालं तसं त्या भक्ताबरोबर पण झालं होतं. आता मी काय करावं? स्वामींनी सांगितलं, नुसते हसले आणि त्यांनी सांगितलं, मंदिरात जाऊन देवाच्या मूर्तीपाशी बसायला सांगितलं. जा, त्या दगडाच्या देवाला सगळं सांग, तुझं दुःख, तुझा राग, तुझी जी हताशा आहे, जे काही मनात आहे सगळं त्याला जाऊन तू सांग. तो भक्त गोंधळात पडला, पण स्वामींच्या आज्ञेप्रमाणे तो गेला. अर्धा तास पौण तास त्या मूर्तीपाशी बसला, रडला, मन मोकळं केलं. परत आल्यावर स्वामी विचारतात, काय झालं रे, त्या देवाने काय उत्तर दिलं का? तो भक्त म्हणाला, स्वामी तो तर दगड आहे, काहीच बोलत नाही आणि काही उत्तर देतच नाही. स्वामी गंभीर झाले आणि म्हणाले, बरोबर, पण तू आज जे केलंस नाही तेच तुला करायला हवं होतं. उत्तर दगडातून नाही, दगडातून कधी उत्तर नाही मिळत. तू थांबून स्वतःशी बोललास म्हणून तुला थोडं हलकं वाटतंय. कधी मार्ग दिसत नसतो कारण आपण धावत राहतो, थांबायचं नावच नाही घेत. म्हणून जीवनामध्ये थोडं शांत बस, मग दिसतील दिशा. मार्ग आत आहे, बाहेर नाही. स्वामी समर्थ आपल्याला बाहेरून आधार देतात, पण अंतर्मन जागं करण्याचं काम ही तेच करतात. जेव्हा काही कळत नाही तेव्हा शांत राहा, आत्मचिंतन करा आणि स्वामींचा हा मंत्र जप करा. उत्तर तुमच्यातच आत उमटेल. हे स्वामी स्वतः सांगतात ते, हे मी नाही सांगत आहे. पण फक्त मनामध्ये विश्वास ठेवून, म्हणून हा मंत्र मी आपल्याला लवकर नाही सांगितला, कारण की या मंत्राच्या पाठीमागे स्वामींचं तत्व काय आहे हा तत्व तुम्हाला ऐकणं जरुरी होतं, गरजेचं होतं. म्हणून स्वामी म्हणतात ते की जेव्हाही तुझ्या जीवनामध्ये खूप जास्त त्रास असेल तेव्हा आपल्या मनातलं जे पण आहे ते सांगा. जेव्हा तुमच्या मनातला भार हलका होऊन जाईल तेव्हा तुम्हाला मार्ग दिसेल. मी तुम्हाला मार्ग सतत दाखवतो, पण तेव्हा तुम्हाला मार्ग दिसत नाही. जेव्हा तुम्हाला मार्ग दिसायला लागेल म्हणजे समजा तुमचं मन हलकं झालं.
3 दिवसाचा संकल्प करून हा मंत्र मनापासून पंचोपचारे श्री स्वामींचं पूजन करून करा. आणि जेव्हा आपल्या मनातलं अजून काही लिहिलं असेल, म्हणजे राहिलं असेल, ते आपण स्वामींना पत्र लिहून तुमच्या भावना, प्रश्न, दुःख सगळं काही त्यांच्या पायाशी अर्पण करा. स्वामी घरामध्ये आहे, त्यांच्यासमोर आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी पत्रांमध्ये लिहून त्यांच्या चरणाशी अर्पण करून द्या. पहा तुम्हाला किती फरक दिसू लागेल. आणि त्यांना सांगा की हे मी सगळं तुझ्यावर सोपतोय, मी सगळं काही माझ्या मनातल्या गोष्टी लिहून तुझ्या चरणी अर्पण केल्या आहे, हे सगळं तुला सोपलंय, आता तू माझं मार्गदर्शन करशील आणि विश्वास आहे की मला तू मार्ग दाखवशील. तो मंत्र सरळ आणि सोपा आहे. ओम द्राम श्री स्वामी समर्थ द्राम ओम. ही माळ आपल्याला 108 वेळा सकाळी आणि संध्याकाळी स्वामींसमोर करायची आहे. या मंत्राचं आपल्या आतमध्ये खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून जेव्हा तुमच्यासमोर सगळे मार्ग बंद असतील, हा छोटासा मंत्र ह्याच्याकरता, कारण की आपलं मन शांत नसतं, म्हणून आपण जास्त वेळ पूजापाठला, उपासनेला देऊ नाही शकत. आपलं मन 5 मिनटं स्थिर राहिलं तर 5 मिनटं हा जो मंत्र आहे तो करा, तो तुम्हाला त्याचा नक्कीच फलश्रुती मिळेल. म्हणून याच्यामध्ये काहीच जास्त सेवा, आराधना, उपासना नाही आहे. फक्त हा 5 मिनटं 108 वेळा हा मंत्र म्हणा, तेवढा वेळ तुमचं मन शांत करा आणि आपल्या जीवनामध्ये जे काही समस्या आहे, जे तुम्हाला काही सुचत नाही आहे, तुम्हाला आपल्या आप दिशा मिळेल. विश्वास ठेवा, स्वामी आपल्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ.